नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आयात मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 22 जून शनिवार, आज पावसा राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आज रात्रीपर्यंत हवामान खात्याने राज्यातील काही भागात मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जाणून घेण्यासाठी सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, आजच्या दरम्यान म्हणजेच 22 जून 2024 रोजी सर्वाधिक पाऊस असलेल्या विदर्भातील अमरावती, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वत्र विदर्भामध्ये आज रात्रीपर्यंत मोठ्या पावसाला सुरुवात झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी परिसरात देखील आज दुपारनंतर किंवा रात्री पावसाला सुरुवात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवचा काही भागात हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रात पाहायला गेले तर पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूरसह सर्वत्र परिसरामध्ये आज ढगाळ वातावरण व हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.